एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका तरुणाचं एका तरुणीबरोबर लग्न झालं होतं. सगळं काही उत्साहात पार पडलं होतं आणि सगळं काही उत्साहात पार पडल्यानंतर त्या ठिकाणी असणारा जो नवरदेव आहे तो त्याच्या नवरीला घेऊन घरीसुद्धा आलेला होता आणि त्यांच्या सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. आता ठरल्याप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे नवरदेव नवरी त्यांच्या घरामध्ये गेले, म्हणजे रूममध्ये गेले आणि त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली. सगळं काही त्या ठिकाणी पार पडलं. आता बघता बघता एक दोन दिवस निघून गेले आणि एक दोन दिवस निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, ह्या पण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्याचं लग्न एका जवळच्याच गावामधल्या तरुणीबरोबर झालेलं होतं. आता दोघांचं लग्न घरच्यांच्या मर्जीनं झालं म्हणून अगदी उत्साहात दोघांचं लग्न पार पडलं, सगळा काही समारंभ पार पडला आणि रीतिरिवाजाप्रमाणे त्या दोघांचं लग्न लागल्यानंतर नवरदेव नवरीला घेऊन घरी आला आणि घरी आल्यानंतर त्यांच्या सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. पण मात्र सुहागरात्रीच्या अगोदर तो जो नवरदेव आहे त्या नवरदेवाची चर्चा त्याच्या मित्रांबरोबर झालेली होती की नेमकी सुहागरात कशा पद्धतीनं साजरी केली पाहिजे आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, काय काय केल्या पाहिजे, असं त्या नवरदेवाला त्याच्या मित्रांनी आणि त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात ठेवल्या होत्या. मग या सगळ्या गोष्टीबद्दल नॉलेज नाही, अभ्यास नाही, काही नाही, उगं लोकांनी सांगितलं म्हणून सांगायचं, लोकांनी सांगितलं म्हणून ऐकायचं, अशा पद्धतीनं त्या नवरदेवानं लोकांनी सांगितलेलं ऐकलं आणि सुहागरात्रीच्या दिवशीच शक्तिवर्धक ज्या गोळ्या असतात त्या गोळ्या खाल्ल्या आणि त्याच्या बायकोसोबत सुहागरात साजरी केली. आता पहिल्या दिवशी मोठी फजिती दोघांची त्या ठिकाणी झाली, पण मात्र बघता बघता हा जो प्रकार आहे तो त्या नवरदेवानं कमी केला नाही, उलट त्या गोळ्यांची त्याला जणू काही सवयच लागली असं त्याला वाटू लागलं. पहिल्या दिवशी तोच प्रकार घडला, दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, सातत्यानं 7 दिवस हाच प्रकार घडत होता. मग हा सगळा प्रकार घडत असल्यामुळं ती जी नवी नवरी आहे त्या नवरीला मोठी जखम त्या ठिकाणी झाली होती आणि गंभीर स्वरूपाची जखम झाल्यामुळं ती बिमारसुद्धा पडलेली होती. तात्काळ ती बिमार पडल्यामुळं घरच्यांनी तिला जवळच्या दवाखान्यामध्ये कानपूरला ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर तिची सगळी काही तपासणी केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं की तिच्यासोबत नेमकं काय घडलं आहे. मग हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते हमीरपूरच्या हद्दीमधल्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं. पोलिसांनी चौकशी केली आणि जेव्हा चौकशी केली तेव्हा त्या ठिकाणी असणारा जो नवरदेव आहे त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर घडलेला प्रकार त्यानं सांगितला की कशा पद्धतीनं त्यानं त्याच्या बायकोसोबत केलं.
आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत होत्या त्या म्हणजे शक्तिवर्धक गोळ्या आणि त्याच गोळ्यामुळं ती महिला जखमी झालेली होती आणि तिच्यासोबत अशा पद्धतीची घटना घडलेली होती. पण मात्र ही घटना घडल्यानंतर ती जी महिला आहे तिचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला आणि ती निधन पावली आणि त्या गावामध्ये परिसरामध्ये शोकाकुल वातावरण झालं. कारण की नवीन नवीन लग्न झालं होतं, लग्नाला 8 दिवस 7 दिवसच झाले होते आणि याच 7 दिवसामध्ये त्या नवरीला तिचा जीव गमवावा लागला होता. आणि कारण काय होतं, तो नवरदेव आणि त्यानं खाल्लेल्या त्या गोळ्या आणि लोकांचं ऐकून किंवा बघून केलेलं कृत्य. बघा आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती तुम्हाला गाव सांगायचं राहिलं ते राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील हमीरपूर आणि हमीरपूरमध्येच घडलेली संपूर्ण घटना आहे आणि ही संपूर्ण घटना त्या ठिकाणी घडल्यानंतर पेपरमध्ये सुद्धा प्रसारित झाली आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकतो, तुम्ही जाऊन वाचू शकता, सविस्तरपणे तुमच्या डोळ्यांना बघू शकता. नाही तर काही जण आहेत कमेंट करणारे, त्यांना वाटतं मनाने स्टोरी सांगता, मनानेच गोष्टी सांगता, पण बरेच लोक असे आहेत की त्यांना आपल्या संपूर्ण गोष्टींवर विश्वास आहे की आपण सत्य घटनाच सांगतो, ज्या काही गोष्टी घडल्यात तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. पण मात्र हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.